मी आता आहे ना केसांसाठी तेल बनवणार आहे एक आयुर्वेदिक केसांसाठी, तर तेच तेल वापरते आणि तुम्हाला पण दाखवते मी कसं तेल बनवते. हे तेल बनवण्यासाठी आहे ना ह्याच्यातलं सगळं सामान मी तुम्हाला दाखवते मी काय काय. मी तेलाच्या पिशव्या घेतल्या आहेत. हे जवळजवळ अर्धा लिटर तेल आहे. आणि त्याच्यानंतर मी गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे खूप आणि कडुलिंबाचे पानं आहेत हे आणि कांदा, हे आवळा, आवळा मी ठेचून घालणार आहे याच्यात आणि जास्वंदीचे फुलं, रोजमेरी लीव्स हे पण वाळलेले घेतलेत मी आणि हे मेथीच्या बिया. मी एक एक तेलाच्या पुड्या सोडून घेते. आणि तेल गरम होतंय तोपर्यंत आकांक्षा इकडं आवळा ठेचून देते. आवळा नेमकाच आवळा उडाला मी तिच्याकडे कॅमेरा केल्यावर. पहिले याच्यात कांदा टाकून देणार आहे.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं?
तेल उडतंय काय? त्याच्यानंतर जास्वंदीचे फुलं, त्याच्यानंतर गुलाबाचे फुलं, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकतीये आणि कडुलिंबाचे पान, रोजमेरी लीव्स हे जरा जास्त वाटतंय, ठीक आहे, चांगले जास्त. आणि मेथीच्या बिया आणि हे आवळे ठेचलेले. दिसत नाही. आता याला चांगलं उकळून द्यायचे 15-20 मिनिटं. आणि आकांक्षा आहे हलून देते. तिची हाईट आणि माझी हाईट बघा. ठीक आहे.
पर्यंत म्हणजे कांद्याचा कलर रंग बदलेपर्यंत ते तेल उकळून घ्यायचं आहे. आता ते तेल उकळेपर्यंत 15-20 मिनटं आम्ही तसंच बसणार आहे, म्हणून आम्ही इकडे येऊन बसलोय. उगाच उडालं वगैरे त्यातलं काही तर तोंडावर नको उडायला. माझ्याकडून खूपदा असं होतं, मी तळतानी तेलाचं काही करत असले ना तर ते तेल उडतं आणि माझ्या खूपदा इकडं इकडं तोंडावर उडालेलं आहे तेल, म्हणून मी तेलापासून जरा लांबच राहते. <laughs> आणि एकदा हिच्यामुळं पण उडालेलं आहे. आणि माझा आवाज, माझं सर्दी वगैरे अजून बरं नाही झालंय. गिरीशला पण बरं, मला तरी थोडं बरं वाटतंय पण गिरीशला बिलकुल बरं वाटत नाहीये. का बरं हसती तू? काय माहिती, काहीच नाही असंच बस. आणि हिने आम्हाला व्हायरल दिलेलं आहे. आधी हिला थोडंसं झालं तर हिच्यामुळं आम्हाला झालं आणि हिचं लगेच बरं होऊन गेलं, पण आमचं अजून बरं नाही झालं. रंग बघा कसा पूर्ण काळा काळा झालाय. कांदा पण, हा कांदा पण पूर्ण तळला गेला आहे, कच्चा नाही राहिलाय आता. आता मी गॅस बंद करते आणि सकाळपर्यंत कढईतच ते तेल ठेवणार आहे. फक्त सकाळी गाळून घेते आणि मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल त्याचा. मला आता तेल गाळून घ्यायचं आहे आणि काल दिवसभर मला जमलंच नाही, ते तसंच राहिलं. एक पूर्ण दिवस, एक रात्र पूर्ण, 2 रात्री एक दिवस पूर्ण ते तेल तसंच राहिलं कढईत. मला काही जमलंच नाही, कारण मी गिरीशला घेऊन गेले होते हॉस्पिटलला आणि सगळेच आजारी पडले. आता सगळ्यांनाच व्हायरल झालं आहे, त्याच्यामुळं बोर बोर झालं आहे सगळं. आता थोडं बरं वाटतंय सगळ्यांना. आणि हे मामा ते पण आलेत. मामाची स्कूटी चार्जिंगला लावायची आहे. आणि सोन्या भाऊ पण आले. आता चहा पाणी घालते त्यांचं. आणि मम्मी नाही आहे, मम्मी कुठं गेली काय माहिती, मळ्यात गेली वाटतं. आणि इकडं मामा आणि सोन्या भाऊ बसले. आता मी चहा पाणी करते. आता मला तेल गाळून घ्यायचं होतं आणि मम्मीला मी दाखवलं, म्हणलं आम्हाला ते तेल गाळून दे आता. आणि मम्मीने तेल बघितलं आणि एवढी बोलली आम्हाला, कारण आहे ना ते तेल कमी आणि बाकीचा मसाला जास्त झाला होता. मग ती बोलली मी त्याच्यात आता परत जास्तीचं तेल टाकून उकळी करून घेईल, उकळून घेईल तेल. दिवसाने ऊन पडलंय छान. मला काही दिसत नाही, मी उन्हाच्या साईडला उभी आहे.
किती भारी वातावरण झालं. इकडं ऊन पडलंय, तिकडं आबाळ आलंय एका साईडला. झाडांवर पण ऊन पडलंय, कपडे वाळतायत तिकडं. आणि इकडं आबाळ आलंय, इकडं ऊन पडलंय, असं होतंय थोड्या थोड्या ठिकाणी. गोल्या इकडं ये. तो गोल्याचा भाऊ आहे आणि हे दोघं लय भांडणं करता एकमेकांमध्ये, पण दुसरं कोणी आलं नाही यांच्यात, लगेच दोघं मिळून दुसऱ्यासोबत भांडतात. इकडे ये, तुला बोलवलेलं समजत नाही का एकदा? ही गाई आहे ना मम्मीची, इकडं आणून बांधली. तिकडं इथून थोडं दूर आहे गायांचं गोठा, पण तिने इकडं बांधली तिला मम्मीनी. आणि हिला आहे ना समोर माणूस लागतं कंटिन्यू, नाहीतर ही एवढी जोराजोरात ओरडत असती ना, काय माहीत तिला कसली भीती वाटती. मग मम्मीने मला पाठवलं, लय इरिटेट करत होती. मग मम्मीने मला पाठवलं, तिला बोलली तिला थोडं ओरडून ये. मग ओरडली मी आणि मग आता शांत बसली ती. मी गायांकडे चालली आहे. मला गाया बघायच्या होत्या, एक वासरू झालेलं गाईला आणि ते बघणार आहे. तुम्हाला पण दाखवते मम्मीच्या गाया. म्हणून गिरीश मला सोबत येतोय, तो कॅमेऱ्यात येत नाहीये. मी तुम्हाला म्हटलं ते ना वासरू झालेलं, हे हिचं नाव, हिचं ही पण गाई आहे, हिचं नाव मम्मीने रुक्मिणी ठेवलंय. आणि इकडं मुक्त गोठा आहे. आधी खूप गाय होत्या मम्मीकडं, खूप जास्त डेअरी पण होती, मम्मी एकटी चालवायची सगळं. पण आहे ना आता तिला मणक्याचा त्याचा त्रास झाला, सगळं बंद करून टाकलं. या दोन आणि ती तिकडे एक गाय होती ना बांधलेली ती, ए बाई मारू नको, मारत नाही या गाया, तशा शांत आहेत ती पण. एक शपथ त्यांना वाटतंय मी सोडवायला आली त्यांना की मम्मी, हा म्हणून त्या पळत येत आहे असं. आता त्यांना खायचा टाइम झालाय. आणि हिचं नाव काय मम्मी? हिचं नाव गौरी. आणि इकडं गुड्डी. आणि इकडं शेवग्याची बाग आहे, तिकडं आंब्याचे त्याचे झाडं आहेत, ही चिंचेची त्याचे झाडं आहेत. इथून नाही मिळणार आहे तुला खायला. ती क्यूट आहे, हिची शिंग आहेत लय मोठे मोठे, डेंजर आहे. मारत नाही या दोघी पण, पण असंच भीती वाटते बघून.
शेजारी अक्काचं घर आहे आमच्या, एक आजी राहते, ती आम्हाला चहा प्यायला बोलवते. मी जाते चहा पिते. पाणी टाक, थोडं दूध टाक.
हा ना?
हा.
पाणी जास्त टाकले, दूध कमी टाक.
हा. हा, कारण मला कफ झालेला आहे ना म्हणून.
मग कोरच ते ना गवते टाकून.
नको, कोरा नको, कोरा चहा गिळत नाही.
का ग? हा का? लय मुंडक्यात गुतत आहे.
हा. या अक्काला डेंजर आहे.
मग काय मुंडक्यात गुतत?
हा, एवढी खतरनाक बोलती ना, समोरच्याची बोलतीच बंद करून टाकती. अक्काची बाग बघायची का तुम्हाला? हा, झाडांची बाग, सगळे झाडं लावलेत अक्काने. आंब्याचं इकडून सुरुवात करते, सीताफळीचं झाड आहे तिकडं, हे घराच्या मागं आहे लिंबोणीचं झाड आहे, ते तो गोठा, ते मम्मीचं शेवग्याची बाग, आणि हे चंदनाचं झाड आहे वाटतं, पारिजाताचं पण आहे, पारिजातक. हे आंबे पण, हे दोन आंबे आहेत, हा वेगळा हा वेगळा. नाही, हे जांभळीचं झाड आहे, हे सीताफळीचं झाड आहे. ही हळद आहे का ग? ही हळद आहे का? हे हळद आहे का म्हणलं? ही हळद आहे सगळी.
काय त्या डुकराला लय वैताग दिला रातभर मला.
हा ना.
दिवसा नाही येत पण रात्री मला
हा, हे पेरूचं झाड, हे परत आंबे, पपया पण येतात मध्ये. इकडं तुळशी आहेत, इकडं पपया, तिकडं सदाफुली, लिंबाची झाडं तर ते आधीपासूनच आहेत, आपोआप उतरलेले. आणि इकडं लाकडं ठेवायला पण बनवलंय तिने ओट्यासारखं. हे झाडं मस्त आहे. आम्ही इथं खूप खेळायचो आधी, एवढी पद्धतशीर बाग बनवली होती तिने झाडांची. पण आंबे वगैरे एवढे येतात ना, पण आम्हाला नाही तोडून देत ती. <laughs> हा, आलो घरी आम्ही, थोडं पळत पळत, थोडं चालत चालत. तर मम्मीने ते कांदे झाकताय, कांदे होते उघडे, बाकीचे जाळीत आहेत. मला बोलले होते ना मी, गोल्या आणि त्याचा भाऊ दोघं एवढे भांडणं करतात, पण कोणी आलं ना त्यांच्यावर दादागिरी करतात. हे बघा, एवढी गँग जमा झाली ती भांडायला. <laughs> कुठून आले काय माहिती. <laughs> गँग वॉर मिटला नाही, गोल्या परत दादागिरी करतोय. अरे अरे, गोल्याच्या हद्दीत येऊन नाही देत तो कोणाला. गोल्या आणि काल्या दिल्या हाकलून सगळ्यांना.
चल. गोल्याला आवाज दिल्यावर गोल्याची फाटली. आमच्या समोर गोल्याची फाटते. मम्मीने तेल गाळून घेतले. आता ह्या डब्यात झालंय, दाखव. ते लोखंडाच्या कढईमुळं काळा कलर आलाय त्याला, ह्या बॉटलमध्ये दिसतंय तसं बघा. पण ते नंतर आहे ना होऊन जाईल व्यवस्थित, ते काळं काळं त्याचं पूर्ण. आणि ह्या मसाल्यामध्ये आहे ना मम्मी परत आणखी तेल आणून मग परत उकळून घेणार आहे, परत एवढं तेल होईल. आम्ही इकडं शेंगा फोडतोय, हिला शेंगदाण्याची चटणी घ्यायची आहे.
कांदा आहे का ह्यो?
बघू आता, बोर होतोय खूप, जायचं म्हणलं ना लय बोर होतोय. एकतर यावेळेस एवढे जास्त दिवस राहिलोय, 10-15 दिवस, आणि म्हणजे एवढं नव्हतं थांबायचं, पण आता आजारी पण पडलो आम्ही सगळेच, आणि मला पण बरं नव्हतं, मग जाऊन परत तिकडं ते दुखणं वाढवून घेण्यापेक्षा थांबून घेतलं. आणि आता बरं वाटतंय थोडं थोडं. आकांक्षाची पण सुट्टी संपली आहे, मला पण मग सोबतच जाऊ आम्ही. गिरीश येईल नंतर जाऊ. मग बॅग भरायची, मी काय जास्ती सामान नेणार नाही आहे. मम्मी त्यांचं लय असतं, हे न्या ते न्या, काय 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 भरून देतात, पण त्यांना पण माहिती आहे माझी तब्येत ठीक नाही आता, त्याच्यामुळं मी एवढं सामान नेणार नाही आहे. आता आम्ही गेल्यावर मम्मीला आणि पप्पांना पण लय बोर होणार आहे, म्हणून गिरीशला म्हणलं सगळे सोबत नको जायला, आम्ही आधी जातो पुढं, तू ये 2-3 दिवसांनी. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू मुंबईला गेल्यावर. Bye bye.